नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेनेचे नवी मुंबई शहराचे सहसंपर्क प्रमुख व ऐरोलीचे विभाग प्रमुख बंडू केणी यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. फोर्टिस रुग्णालयाच्या सहकार्याने मोफत महाआरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेले. या शिबिराला ज्येष्ठ नागरिकांपासून ते युवकांपर्यंत सर्वांनी शिबिराचा लाभ घेतला. सकाळपासूनच बंडू केणी यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय पक्षातील, सामाजिक संस्थेचे तसेच समाजसेवकांनी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
जसं तुम्ही बघाल की महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून ही आपली जी शिबिर आयोजित केलेली आहे, जसे आपले शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाने संपर्क प्रमुख आपले बंडूदादा केणी दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आपण मुलुंड फोर्टिस हॉस्पिटलच्या संकल्पनेतून मोफत आरोग्य शिबिर राबवलेले आहे. जसं की तुम्ही बघताय आता इथे इकडे पूर्ण जनसागर उधळलेला आहे. त्यांना आपण आरोग्य शिबिरामध्ये रक्त तपासणी केलेली आहे, शुगर तपासणी केलेली आहे. परत तुम्ही बघाल इकडे बोन तपासणी आहे, ई सी जी आहे, नेत्र तपासणी आहे, अल्पदरात चष्मा वाटप केलेली आहे. तर याच दरवर्षीप्रमाणे आपण ह्याही वर्षी आरोग्य शिबिर भव्य स्वरूपात राबवलेले आहे. याच बंडूदादा केणींना मी वाढदिवसाच्या खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या दिवागावचे समाजसेवक सुपुत्र बंडूदादा केणी यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्याने आज सकाळपासून वृक्षारोपण तसेच ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य शिबिरच्या तपासणी, छत्री वाटप असे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाचा आज आता आपण बघतो लोक सगळे सहभाग झाले आहेत आणि त्याचा फायदा घेतात आणि सतत असं समाजसेवकाचं काम करतात. आणि सगळीकडे आता सकाळी श्री स्वामी समर्थ इथं ओपनिंग करायला गेलेत आणि परत त्याच्यानंतर तिथं क्रिकेट स्पर्धा चालू आहेत, त्यांचं ओपनिंग करायला गेलेत. असे भरपूर समाजसेवक समाजसेवा करतात. त्यांना या आजच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि असं समाजसेवा कार्य करत राहावं त्यांनी हीच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी राजश्री बंडू केणी. आज बंडू केणी साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आरोग्य शिबिर आयोजित केले होते. तरी आज सर्व ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. मी त्यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे.
मी जयश्री रमेश मडवी. मी आज आमच्या दादांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहे. आमचे दादा अख्ख्या गावासाठी एकवीस बावीस तेवीस विभागासाठी जेवढं काही करता येईल तेवढे ते करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते देखील ज्या जेवढं त्यांना करता येईल ते करतील आणि त्यांना पूर्ण हे सगळ्यांनी पाठिंबा द्यावा ही माझी विनंती आहे. दादांना खूप खूप जन्मदिवसाच्या शुभेच्छा.